दोन हजार सत्तावीसच्या राष्ट्रीय जनगणनेसाठी प्रशासकीय तयारीला सुरुवात झाली असून अकोल्यात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरू झाले आहे. अचूक व विश्वासार्ह माहिती संकलनासाठी डिजिटल साधनांचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी दिली. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या राष्ट्रीय जनगणनेसाठी प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू झाली असून अकोला जिल्ह्यात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाला प्रारंभ झाला आहे. महाराष्ट्र जनगणना संचालनालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने नियोजन भवन येथे आज कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी, मंडळ अधिकारी यांना जनगणना प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा मीना, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, जनगणना संचालनालयाचे अधिकारी श्री भगत आणि श्री साळगावकर उपस्थित होते. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी सांगितले की आंतरराष्ट्रीय मानकांनुसार अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून माहिती संकलन करण्यात येणार आहे. अचूक आणि विश्वासार्ह लोकसंख्या आकडेवारीसाठी मोबाईल ॲप्लिकेशन आणि केंद्रीय पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रियेवर देखरेख ठेवली जाणार आहे. जनगणना संचालनालयाचे श्री भगत यांनी सांगितले की ही देशातील पहिली पूर्णतः डिजिटल जनगणना असणार असून अँड्रॉइड आणि I O S प्रणालीसाठी उपलब्ध मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून डेटा संकलित केला जाईल. कोणत्याही अडथळ्याशिवाय जनगणना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट प्रशासनाने ठेवले आहे.